नांदूर मध्यमेश्वर येथील होळकरवाडा चुकीच्या पद्धतीनं पाडला गेला. तीनशे वर्ष जुनी ऐतिहासिक वास्तू अशा रीतीनं पाडून आपल्या महापुरुषांच्या पाऊलखुणा पुसण्याचं काम होत आहे. याविरोधात नाशिक जिल्ह्याचे सामाजिक कार्यकर्ते समाधान बागल यांनी अखंड महाराष्ट्रभर आवाज उठवला आणि महाराष्ट्रातून सर्वपक्षीय नेते या होळकर वाड्याला भेट देण्यासाठी येऊ लागले. या धर्तीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोषजी महात्मे अमरावती यांनी नांदूर मध्यमेश्वर होळकर वाड्याला आज भेट दिली आणि या भेटीदरम्यान त्यांनी होळकर वाड्याची संपूर्ण पाहणी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील समाज बांधवांशी संपर्क केला व सदर प्रकरणी योग्य ठिकाणी आवाज उठवणार असल्याचं त्यांनी जाहीररित्या सांगितलं. अहिल्यादेवी होळकर यांचा खाजगी वाडा ही नाशिक जिल्ह्याला होळकरशाही इतिहासाच्या दृष्टीनं मिळालेली व मराठा इतिहासाच्या दृष्टीनं मिळालेली एक अद्वितीय देणगी. अशा प्रकारे या वास्तूंची तोडफोड करून या ऐतिहासिक स्मारकांचे नुकसान करणं किंबहुना ते नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करणे हा गैरप्रकार अतिशय निंदनीय आहे. या प्रकाराची सखोल चौकशी होऊन यामध्ये दोषी असणारे अधिकारी, कर्मचारी, संस्था या सर्वांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी शासन दरबारी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या परिस्थितीत नांदूर मधमेश्वरचे सर्व ग्रामस्थ उपस्थित असताना संतोष महात्मे यांनी वाड्याची पाहणी केल्यानंतर अतिशय दुःखद भावना व्यक्त केल्या व राम मंदिराचं दर्शन घेऊन एवढ्या पवित्र वास्तूचं नुकसान झालं व शासन दरबारी या संदर्भात कुठलीही प्रतिक्रिया अद्यापपर्यंत दिली नाही याविषयी खेद व्यक्त केलाय. आपल्या स्तरावरून योग्य ठिकाणी आवाज मोठा करून या प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन ग्रामस्थ व होळकर प्रेमी नाशिक जिल्हा यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते संतोष महात्मे यांनी दिले. याप्रसंगी संतोष महात्मे, राष्ट्रवादी काँग्रेस अमरावती जिल्हा अध्यक्ष प्रवीण भुजदे, समाधान बागल, शरद शिंदे, भाऊसाहेब भवर, गोरख कांदळकर, बंडू कुंवर, नवनाथ वैद्य, वाळू जाधव, दिलीप बडे, निखिल सोनवणे, गणेश वाघ, विजय शिंदे असे पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक, ओझर.